तर मित्रांनो, आपण संध्याकाळच्या दहा वाजता आपण रेल्वेमध्ये बसलो होतो आणि आता आपण साडेसहा वाजलेले आहेत. आपण हे मुंबईच्या जवळजवळ आलेला आहे घाट पाहू शकता, खूप भारी आणि मस्त आहे. पहा मित्रांनो, खूप मजा आणि मस्ती करत आहे आम्ही तर जाताना. हे पहा मित्रांनो, हिरवागार नजारा आणि हे डोंगर उंच उंच किती भारी आणि मस्त वाटत आहे. पहा मित्रांनो, हे तुम्हाला शूट करून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पाहू शकता हे पाऊस पडलेलं पाणी किती साचलेलं आहे. मी मुंबईच्या जवळच आलेला आहे आणि पहा मित्रांनो, हे हिरवागार मोसम किती भारी आणि मस्त वाटत आहे. मला तर खूप भारी आणि मस्त आनंद होत आहे पाहून हे. खरंच मित्रांनो, एक वेळेस आपण बाहेर फिरायला महिन्यातून किंवा दोन महिन्यातून चार महिन्यातून एक वेळेस फिरायला नक्कीच जावे. पहा मित्रांनो, हा मोसम खूप भारी आणि मस्त आहे.
हिरवागार डोंगर आणि ह्या डोंगरामध्ये बनलेल्या इमारती पण खूप भारी आणि मस्त वाटत आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, हा हिरवागार नजारा खूप भव्य आणि खूप छान दिसत आहे. पाहू शकता हे ट्रेनमध्ये बसलेला आहे. हे शूट करत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. पहा मित्रांनो, शेवटपर्यंत पहा. आपलं ब्लॉग खूप भारी आणि मस्त तुमच्यासाठी शूट केलेला आहे. पाहू शकता हे पब्लिक ट्रेनमध्ये बसलेले आहे. हे पाहू शकता हे चाचा पण कसं बघत आहे. ते आपला मित्र आहे मेकले साहेब, कसं काय करत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, पाहू शकता हे डोंगर हिरवागार किती मस्त वाटत आहे. आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी आपले शेवटपर्यंत ब्लॉग पहा मित्रांनो. हे ब्लॉगचा दुसरा पार्ट आहे आणि तिसरा पार्ट मी लगेच आणणार आहे मित्रांनो. पुढच्या ब्लॉगमध्ये तिसऱ्या नंबरच्या खूप भारी आणि मस्त एन्जॉय केलेलं हे दाखवणार आहे. आम्ही मुंबईमध्ये कुठं कुठं फिरलं आणि काय काय केलं हे तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये छोट्या छोट्या पार्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. हे पाहू शकता आता आपण मुंबईच्या एकदम जवळ आलेला आहे. पाहू शकता अजून पण हे हिरवा डोंगरच आहे आणि हे खूप भारी आणि इथल्या इमारती पण खूप मस्त आहे. खूप मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खूप भारी आणि मस्त हा इथला डोंगर दिसतो. हिरवागार नजारा, जिकडे बघल तिकडे पाण्याचे धबधबे आणि ट्रेनमधून प्रवास केला तर खूप भारी आणि मस्त वाटतो मित्रांनो. पण शे खिडकीच्या कडेला आपण बसलं पाहिजे हे नजारा पाहण्यासाठी. मित्रांनो, मी पण खिडकीच्या कडेला बसलेला आहे आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करून टाका आणि शेअर करा तुमच्या मित्राला असेच ब्लॉग पाहण्यासाठी.